हाय हॅलो नमस्ते, मी Savitra savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे संकष्टी आणि सर्वांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे सकाळची छानशी अशी माझी देवपूजा वगैरे झाली. आणि आज संकष्टी असल्यामुळे ना शाबूही भिजवला, रात्री भिजवायचं आठवण नव्हतं म्हणून मी आता सकाळी शाबू भिजवलेला आहे. थोडंसं पाणी जास्तीचं ठेवायचं म्हणजे आपला शाबू खूप छान असा भिजला जातो. आणि नंतर ना माझ्यासाठी एक कप चहा वगैरे बनवला. दारात तुळशीची दारातले रांगोळी वगैरे काढून झाली, तुळशीची पूजा वगैरे सर्व झाली. आज संकष्टी असल्यामुळे माझा आणि आहोंची दोघांची संकष्टी असते. आणि इकडे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहे. शौर्यचं शौर्य जातो स्कूलला, त्याला टिफिन वगैरे बनवायचं आहे. आणि इकडे चाललेल्या आहेत माझ्या चपात्या बनवणं. भातही लावून घेतला कुकरला. आणि आज संकष्टी असल्यामुळे ना दिवसभराचं मी आज संकष्टीचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि बघा इकडे मी चपात्या बनवते आणि आज भाजी ही मेथीची भाजी बनवणार आहे, कारण शौर्यला खूप आवडते बरं का टिफिनला, मग त्याला मेथीची भाजी बनवायची. मग इकडे मी चपात्या वगैरे सर्वांसाठी बनवल्या. आणि संकष्टी ना मी नाही म्हणलं तरी आता दोन हजार सात किंवा आठपासून माझी संकष्टी असते बरं का, अजूनपर्यंत माझी संकष्टी असते. आम्ही स सर्वांची संकष्टी असते, म्हणजे माझ्या पण घरी ना म्हणजे माहेरी पण आम्ही सात बहिणी आणि आईचं वगैरे ना सर्वांचं संकष्ट असते. आणि इकडे बघा मी चपात्याही बनवल्या. अजून बरीच अशी सर्व कामे आहेत घरातली, म्हणजे धुणं भांडी वगैरे. आणि माझं कसं सकाळी ना मी सगळं स्वयंपाक वगैरे करून मलाही जॉबला जायचं असतं. मी सगळी घरातले कामं वगैरे आटपून ना मला जॉबला जायचं असतं. आणि इकडे बघा माझी पूर्ण चपात्या वगैरे झाल्या, लसूण पण सोलून ठेवलं. आणि भाजी कसं मी शौर्यला खूप म्हणजे खूप आवडते बरं का मेथीची भाजी, पण डाळ टाकलेली आवडत नाही आहे. मग इकडे मी तेल गरम झाल्यानंतर जास्तीत जास्त मग लसूण टाकून घ्यायचा. लसूण छानसं ना सोने रंग कलर झाला ना मग त्याच्यामध्ये मी मेथीची भाजी ॲड केली. मग मी शक्यतो ना भाजी आज बनवायची असेल ना कालच मी भाजी धुवून ठेवते आणि धुवून ठेवल्यामुळे आपली छानशी अशी भाजी बघा, तरी पण ना आपण म्हणतो ताजी भाजी आहे तरी पण शक्यतो ना भाजी धुतलेली केव्हाही चांगलं. आणि तुम्ही पाहू शकता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आणि चवीपुरतं मीठ घातलं. आणि डाळ टाकलेलं ना अजिबात मेथीची भाजी कोणालाच आवडत नाही बरं का घरी. आणि सर्वांना ना अशी शेंगदाण्याचा कूट टाकलेलीच भाजी आवडते. मग मी काय करते, थोडीशी भाजी असली ना मग आपली मुगाची किंवा मुगाची किंवा मटकीची डाळ असेल ना तर ती डाळ टाकून मी मेथीची भाजी बनवत असते. पण जास्तीची भाजी असेल ना मग शेंगदाण्याचा कूट टाकूनच मी बनवते. पण शौर्यला कसं मेथीची भाजी ना शेंगदाण्याचा कूट टाकलेलाच आवडतो. मग मी त्याच्यासाठी ना इकडे मेथीची भाजी बनवली. आणि मी इकडे ना माझ्यासाठी ना आहोंसाठी ना शाबूचा चिवडा आणलेला आहे, कारण शाबू चिवडा हे खाऊनही मलाही जॉ जायचं आहे जॉबवरती, कारण सकाळी ना शाबू कोणच खात नाही. म्हटलं आता चला दुपारी शाबू बनवूया, कारण शौर्य स्कूलमधून अडीच वाजता येतो. मग आल्यानंतरच मी येईपर्यंत ना शाबू वगैरे बनवते. आणि इकडे मी शौर्यचं टिफिन वगैरे बांधून दिले, मेथीची भाजी, चपाती आणि पाण्याची बॉटल वगैरे सर्व भरून ठेवलं. आणि चला मी आहोंसाठी पण ना थोडंसं शाबू चिवडा देते आणि मीही थोडंसं खाऊन घेते.
आणि आल्यानंतर मग अडीच दोन वाजता मग आपला शाबू बनवायचा असतो. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इकडे मी शाबू चिवडा आणलेला आहे आहोंनी. आणि शौर्य आता स्कूलला त्याला पाठवल्यानंतर ना मग आम्ही दोघंही खाऊन घेतो. आणि शौर्यला कसं सकाळी फक्त भात वरण आवडतं, त्याला चपाती म्हटलं की अजिबात आवडत नाही. मग स्कूलमध्ये जातो आणि जेवढं ती चपाती खातो ना तेवढीच खरी बरं का, पण भात आणि वरण खूप आवडतं त्याला. आणि मी आहोंना दिलं हे शाबू चिवडा वगैरे. आहो आणि मी दोघंही शाबू चिवडा वगैरे खाल्लो. आणि नंतर ना मी तुमच्याशी ना दुपारीच भेटणार आहे. आणि आता ना दुपारच्या अडीच वाजलेल्या आहेत. आणि मी मग संकष्टी वगैरे असले ना, मी अगोदर संकष्टी करायची फक्त फळं वगैरे खाऊन, आणि माझी ते एकवीस संकष्टी वगैरे झाले. आणि मग नंतर बघा म्हणजे आता पापड शाबू वगैरे खाऊ शकते मी. तसला उपास केला फक्त फळं आणि संध्याकाळी फक्त मोदक खायचे. मग आता ते माझे उपवास वगैरे सर्व झाले. मग इकडे ना माझ्यासाठी, आहोंसाठी, घरात सर्वांसाठीच मी वेपर्स तळायला घेतलेला आहे. कारण पापड म्हणलं ना घरात सर्वांना आवडतं. आणि शौर्य यायच्या टायमालाच मी बनवते, कारण आल्यानंतर तोही आमच्यासोबत खाईल, पण एकटा नाही खाणार तो. मग मी त्यांनी शौर्य यायच्या टायमालाच बनवते. म्हणजे तुम्ही पाहू शकता बा इकडे ना भरपूर सारे असे वेपर्स तळून घेतले. नाही म्हटलं तर आम्ही उन्हाळी बनवलेलं होतं ना वेपर्स, आता निम्मे संपलेसुद्धा. म्हणजे उपवास वगैरे असला ना मग वेपर्स जास्तीचे जातात. आणि इकडे मी शाबू बनवायला घेतलं, तेल गरम झाल्यानंतर मिरची टाकून घेतली आणि बटाटाही ॲड केला. आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचा कूट आणि शाबू मीठ एकत्र करून मग नंतर मी कढईमध्ये ओतलेलं आहे. म्हणजे जेणेकरून असं केल्यामुळे ना कढईला अजिबात चिटकत नाही. नाहीतर आपण काय करतो, अगोदर फक्त शाबूच ॲड करतो, पण तसं अजिबात करायचं नाही. मग आपल्याला जर एकदम असं मोकळा मोकळा जर शाबू हवा असेल तर मग आपण शेंगदाण्याचा कूट आणि शाबू आणि मीठ एकत्र करून मग नंतर कढईमध्ये परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता बघ मस्त आपला शाबू तयार झालेला आहे. आणखीन उपास असले की नाही आहोंना एक सवय बरं का, शेंगा खायची खूप आवड आहे त्यांना. मग शेंगा म्हणले की नाही शेंगदाणे कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतं. मग मिठातले शेंगदाणे भाज म्हणले, मी शाबू बनवलं तर वेपर्स बनवलं होतं, पण शाबू त्यांना शक्यतो आवडत नाही आहे. मग तरी म्हणजे मी उपासाला म्हणजे संकष्टीला भगर वगैरे खात नाही, मग मी शाबूच बनवते. मग एक दिवशी चालतं कधी तर, म्हणून मी शाबू बनवते. मला आवडतं पण थोडंसं शाबू जडच असतं, पण आहोंना आवडत नाही. म्हटलं चला मग तुम्हाला आवडत नाही तर मी शेंगदाणे भाजून देते म्हणलं मिठातले, आणि साधेच आपल्या मिठातले भाजून घेतले मी शेंगदाणे. असे पण शेंगदाणे खूप छान लागतात बरं का आपण मिठात भाजून घेतल्यामुळे. आणि अहो काय म्हणजे शाबू नकोच म्हणले, मग मी आई आणि आजी आम्ही त्यांचाही उपास नव्हता त्यांनाही खायला दिलं, कारण शाबू तसंच शिल्लक राहणार, कारण मी तरी थोडंच खाते शाबू, पण आवडतं पण मी थोडंच खाते. मग शौर्यासाठी मी थोडंसं सप्पक वेगळं बनवलं. आणि तुम्ही पाहू शकता बघा एकदम असे टारपलं किती छान झालेले आहेत, एकदम असे भट्टीप्रमाणे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. चला आता मी सर्वांना शेंगदाणे नेऊन देते. आणि हे थंड झाल्यानंतर ना खूप छान लागतं, गरमागरममध्ये छान लागणार नाही शेंगदाणे. थोडंसं थंड झाले ना म्हणजे टारपाल वगैरे छानसं निघतं, मग खायला खूप भारी लागतं. आणि इकडे बघा शौर्य पण हजर झालेला आहे, त्यालाही खूप आवडतं शौर्यलाही शेंगदाणे. आणि मला बघा फक्त तेवढ्या शेंगदाण्यामधले नाही एवढे शेंगदाणे भेटलेले आहेत, चार चार किंवा पाच एवढेच आहेत. आता मी एवढंच खाणार आहे कारण शेंगदाणे सर्वांना आवडतं सगळ्यांना. इकडे मी मग डायरेक्ट ना आई बघा इकडे खोबरं किसायला घेतलेलं आहेत, कारण मोदक बनवायचं आहे. आणि खोबरं आणि गूळ आईने किसून दिलं आणि आई मदत करतात बरं का, काहीतरी म्हणजे असं डेलीच मदत करतात माझ्या हातामध्ये, हे बनव ते बनव करत असतात. मी इकडे मोदक बनवायला घेतलेला आहे, मोदकचं सारण बनवलं, कणिकही मळून ठेवली, भात बनवला. आणि शक्यतो ना मोदक बनवताना थोडंसं आपण कणिक घट्टच मळायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला मोदकाचा आकार देता येतो. आणि मी इकडे ना कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पुरणाच्या चाळणीला थोडंसं तेल लावून सर्व मोदक ठेवून दिले. आणि तुम्ही पाहू शकता बघा मोदकाला छान अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि तुम्ही कशा पद्धतीने मोदक बनवता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी असे एकवीस मोदक बनवले आणि दोन तीन असे मोदकाचे म्हणजे उंडाही बनवून घेतला. आणि तुम्ही पाहू शकता बघा आता मोदक छानसे आपले वापरतायत. अजून एक दहा मिनटं ठेवूया, अजून छानसे शिजतील मोदक. आणि असे उकडलेले मोदक ना खूप आवडतात आम्हाला सर्वांना, तळलेल्यापेक्षा उकडलेले मोदक आव जास्त आवडतात. आणि मी इकडे ना गवारीची भाजी बनवायला घेतलेली आहे, कारण गवारी थोडीच होती. मग मी काय केलं त्याच्यामध्ये मटकीची डाळ ॲड करून ना गवारीची भाजी बनवलेली आहे. तेल गरम नंतर लसूण टाकून घेतलं आणि आपले बेसिक मसाले आणि गवारी, आणि गवारी अगोदर भाजूनच मी नंतर गवारीची भाजी बनवते. आणि इकडे मी बनवायला घेतलेलं आहे शेंगदाण्याची आमटी. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घ्यायचं, टमॅटो टाकायचं आणि सर्व आपले बेसिक मसाले तिखट वगैरे टाकून घ्यायचं. आणि नंतर ना शेंगदाण्याचा कूट आणि पाणी असं ॲड केल्यामुळे आपली शेंगदाण्याची आमटी ना एकदम भारी होते बरं का. तुम्ही असं नक्की करा, नाहीतर काही जण काय करतात डायरेक्ट शेंगदाण्याचा कूट पातेल्यात टाकतात, पण तसं करू नका. पाण्यामध्ये मग शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा, मग नंतर मग ते पातेल्यामध्ये ओतायचं, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याची भा आमटी ना खूप टेस्टी होते आणि एकदम अशी दाटसर होते. आणि कणिक पण छानशी भिजली होती, म्हणजे मोदक करेपर्यंत ना कणिक छानशी भिजली. आणि चपात्याही बनवल्या, कारण आज चंद्र पण ना उशीर आहे, नऊ वाजून त्रेपन्न मिनटाला आहे. मग मी म्हटलं तर थोडंसं उशीर का होऊ द्या. आणि मग सगळा स्वयंपाक बनवायचा होता, मग म्हटलं आता भजे पण बनवूया, काहीतरी उपास असला ना काहीतरी बनवलं तर असं म्हणजे असं उपास असल्यासारखा वाटतो. पण श्रीखंड आणायचं होतं, पण बाहेर पाऊस असल्यामुळे याहो म्हटले आता राहू द्या, परत कधी तर आणूया असं म्हटले, मग राहू दे म्हणलं मीही. मग इकडे मी भजे बनवायला घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलं, भरपूर सारं ओवा, चवीपुरतं मीठ आणि मिरचीचा ठेचा.
आणि तुम्ही पाहू शकताय बघा, आपलं थोडासाच किंचित सोडा टाकायचा. आणि मी कांदा भजी बनवायला घेतलेला आहे, साधंच कांदा भजी बनवूया म्हटलं, नाहीतर शौर्य म्हणत होता की मम्मा पकोडा बनव, पण पकोडा बनवायला खूप वेळ लागतो. आणि आता रात्रीच्या नऊ वाजलेल्या आहेत आणि म्हटलं आता शौर्य राहू दे, परत त्याला एक दिवशी मी तुला पकोडा बनवून देते, कारण त्याला खूप वेळ लागतो ना तळायला. मग हे आपले साधे कांदा भजीना खूप वेळ लागत नाही, हे पण ना खूप छान लागतात. ह्याच्यामध्ये ना मिरचीची पेस्ट टाकायची, लाल तिखट वापरायचं नाही, म्हणजे मिरचीची पेस्ट टाकल्यामुळे ना खरंच खूप भारी आणि टेस्टी लागते बरं का कांदा भजीमध्ये. आणि तुम्ही कांदा भजी कशा पद्धतीने बनवताय मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्व भजे वगैरे मी छानसे असे तळून घेतले आणि पूर्ण आता माझा ना संकष्टीचं सगळं स्वयंपाक झालेला आहे. आणि चला आता ना नऊ वाजून बावन्न मिनटं झालेले आहेत. मग मी काय केलं, सर्व असे मोदक वगैरे नेऊन ना म्हणजे नैवेद्याचं ताट ठेवून देवाऱ्यावरती आले आणि बाहेर तुळशीलाही दिवा संध्याकाळी लावला होता सहा वाजता. आणखीन म्हटलं आता म्हणजे बाहेर वारा वादळ असतो मग.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निर्वी गुरुवी.
आणि माझी इकडे ना संकष्टी असल्यामुळे ना इकडे आरती वगैरे चाललेली आहे. आणि शौर्य बघा म्हणजे त्याला झोप आली नाही, कारण दुपारी झोपला होता. मग तो आज असेल बरं का दहा वाजेपर्यंत जागा, नाही तर संध्याकाळी साडेसात आठ वाजता झोपतो. आणि मी सर्वजण आम्ही इथे ना आरती वगैरे केलो आणि नंतर मी बाहेरही चंद्रही उगवला आणि चंद्र बरोबर दहा वाजता उगवलेला आहे. नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांचा टायमिंग होता, पण इथं कसं झाडं वगैरे आहेत पण दिसायला थोडंसं हे होतं प्रॉब्लेम. मग वरती मी टेरेसवरती जाऊन आले आणि पाहिलं चंद्र उगवला आणि बाहेर मी येऊन ना चंद्राची पूजा केली आणि तुळशीचीही पूजा केली, नैवेद्य वगैरे दाखवलं. आणि आता ना नमस्कारही करून घेतला आणि नारळही सर्व फोडून वगैरे झालं आणि जेवण वगैरे. चला आता आम्ही सर्वजण जेवण वगैरे करूनही झालं आणि भांडेही घासून घेतले.
Good night mamma.
Good night Shaurya. झोप आली तुला? हो. होमवर्क कधी करणार? हा, सकाळी. काय काय सांगितलं होमवर्क? काय सांगितलं सांग की. शौर्य, झोप आली आता शौर्यला. मग शौर्य काय आता सांगत नाहीये होमवर्क काय सांगितलेलं आहे.
मग मला हीटरही भरायचं आहे पाण्याचा, कारण सकाळी प चार वाजता हीटरचं बटन मारावं लागतं.
काय फ्रुट्स नेम? सकाळी भरणार नाही तू?
मी काय करते, सायंकाळी पाच वाजता एकदा झाडू मारला ना मग ह्यावेळी झाडू मारायला येत नाही, मग वरती ना जास्तीचं येत नाही.
गुड बॉय शौर्याचं, गुड बॉय.
शौर्य आणि मी दोघं असल्यामुळे सायंकाळी येतो किंवा कधी कधी नाही. मग मी म्हणून आत्ता झाडू वगैरे मारून घेतलं आणि बाहेरचं वातावरण एकदम असं थंडगार वारं सुटलेलं आहे. आणि जेवण झाल्यानंतर मी थोडीशी शतपावली केली आणि तुम्ही पाहू शकताय बघा छान असं झुळूक मंद वारा आहे. चला आता.
वगैरे झाली आणि आता ना साडे दहा वाजलेले आहेत आणि आज चंद्रोदय खूपच उशिरा होता, म्हणजे नऊ वाजून त्रेपन्न मिनिटाला. आणि आमचं डेलीचं जेवण साडेआठ आणि नऊच्या दरम्यान असतं आणि खूप उशीर झालेला आहे. आणि शौर्य बघा दुपारी झोपला होता, त्याला आता झोप आलेली नाही आहे, मग तो अजून त्याला झोप काही येईना.
आणि तुम्हाला आजचं माझं संकष्टीचं रुटीन कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इकडेच तुम्हाला शौर्य बाय करतो. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.